पौष पौर्णिमेलाच आपण शाकंभरी पौर्णिमा असं म्हणतो. तर बांधवांनो, शाकंभरी देवी म्हणजेच महादेवी, अखंड विश्वाला देवी देवतांना निर्माण करणारी, प्रत्येक जीवाला निर्माण करणारी, पानं फुलं फळं सगळ्या निसर्गाला निर्माण करणारी देवी म्हणजेच महादेवी आणि महादेवी म्हणजेच शाकंभरी देवी. पौष पौर्णिमेच्या अगोदर शाकंभरी देवीचं नवरात्र असतं बांधवांनो. आणि या शाकंभरी देवीचं मूळ स्थान हे कर्नाटकमध्ये बदामी या ठिकाणी सुंदर असं मंदिर आहे बांधवांनो. बदामीपासून फक्त एक 2-3 किलोमीटर अंतरावरती जंगलामध्ये मंदिर आहे. तर बांधवांनो, शाकंभरी देवीची जर मनापासून भक्ती केली तर बांधवांनो, शाकंभरी देवी त्या भक्ताच्या हृदयाभोवती एक सुरक्षा कवच तयार करते आणि त्या भक्ताला कुठलीही भीती नसते, भयमुक्त असतो. मंत्र तंत्र करणी कुठलीही शक्ती त्या भक्तापाशी जाऊ शकत नाही. बांधवांनो, अशी रहस्यमय माहिती शाकंभरी देवीची आपण ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट शाकंभरी मातेचा उदो उदो अशी कमेंट द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, कर्नाटक राज्यामध्ये बागलकोट जिल्हा आहे आणि या बागलकोट जिल्ह्यामध्ये बदामी या गावापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती बांधवांनो तिलक अरण्य आहे आणि या तिलक अरण्यामध्ये या जागृत देवीचं स्थान आहे बांधवांनो. या देवीला बनशंकरी असं म्हटलं जातं, महादेवी सुद्धा म्हटलं जातं. तर बांधवांनो, हे स्थान जे अतिशय प्राचीन स्थान आहे. तर बांधवांनो, या ठिकाणी श्री शाकंभरी देवीची जी मूर्ती आहे ती सिंहासनावरती आरूढ आहे. मूर्तीकडे पाहिल्यास बांधवांनो एक स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला प्राप्त होतो. आणि बांधवांनो, ह्या देवीचं तेज हे फार अफाट आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर चित्ताचा ठाव सुद्धा आपल्याला लागत नाही, स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. झाडे झुडपं आणि भयंकर असं जंगल आहे त्या ठिकाणी. आणि हे जे मंदिर आहे बांधवांनो, चालुक्याची राजधानी या ठिकाणी पहिली होती बदामी. तर बांधवांनो, 7व्या शतकामध्ये चालुक्य राजानं भव्य असं हे मंदिर बांधलं. चालुक्यांची ही कुलस्वामिनी, भव्य असं मंदिर या राजानं त्या ठिकाणी बांधलं आणि त्यामुळे बांधवांनो आज आपल्याला त्या ठिकाणी मातेचं दर्शन भेट. परंतु हे मंदिर पुढं जुनं झालं म्हणून बांधवांनो त्या ठिकाणी एक मराठी भक्त परशुराम आगळे नावाचा भक्त होता. शाकंभरी देवीची फार तो पूजा अर्चा करायचा, त्याची कुलस्वामिनी होती. आणि या मराठी भक्तानं परशुराम आगळेनं या मंदिराचा जीर्ण उद्धार केला, जसं आहे तसं मंदिर परत केलं आणि त्या ठिकाणी लाखो लोक पुढं जायला लागले. बघा, महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून शाकंभरीच्या देवीच्या दर्शनासाठी लोक त्या ठिकाणी येतात आणि नतमस्तक होतात. तर बांधवांनो, या मंदिराच्या भागामध्ये पवित्र तीर्थ आहेत. अगस्ती तीर्थ आहे, हरिद्रा तीर्थ आहे, तैल तीर्थ आहे आणि सुंदर असा त्या ठिकाणी बांधवांनो तलाव आहे. या तीर्थाचा महिमा हा फार मोठा आहे. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी एक सुंदर असा अजून एक मंदिर आहे, चंड भैरव मंदिर आहे आणि जवळूनच बांधवांनो मलप्रभा वाहते. असं सुंदर असं मंदिर देवीचं त्या ठिकाणी आहे.
या शाकंभरी देवीची अष्टभुजा, आठही हातामध्ये वेगवेगळी शस्त्र अशी मूर्ती बांधव. आणि माता सिंहाच्या आसनावरती बसली आणि या सिंहाच्या पायाखाली दोन हत्ती आहेत, उन्मत्त झालेले, आणि आपल्या शक्तीनं देवी त्या ठिकाणी त्यांना मान वर करून देत नाही. अत्यंत शक्तिमान सामर्थ्य असलेली ही शाकंभरी देवी बांधवांनो, या देवीची मनापासून जर उपासना केली तर भक्त निर्भय बनतो. शाकंभरी देवी ही समृद्धीची देवता मानली जाते, भक्ताचं संरक्षण करते आणि बांधवांनो सगळ्या जीवांचं पालनपोषण करणारी देवी आहे. संपूर्ण निसर्गच देवीने तयार केला या महादेवीने. फळं, पानं, फुलं सगळ्यांना निर्माण करणारी देवी. बांधवांनो, जो भक्त या ठिकाणी येतो देवीची अगदी श्रद्धेने उपासना करतो, देवी त्याच्या देहाभोवती एक संरक्षण कवच तयार करते. आणि बांधवांनो, या कलयुगामध्ये जो भक्त देवीची सेवा करतो शाकंभरी देवीची, त्याला बांधवांनो कलीपासून संरक्षण त्या ठिकाणी मिळतं. तर बांधवांनो, या मंदिराचं जे बांधकाम आहे ते द्रविड शैलीमध्ये केले. मंदिराच्या चारही बाजूनं भिंतीनं वेढल्यात बघा, तटबंदी, मुख्य मंडप, नंतर अर्ध मंडप आणि शेवटी गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात देवीची काळ्या पाषाणात अगदी तेजस्वी मूर्ती. देवीचं दर्शन घेतल्यानं अगदी मन प्रसन्न होतं. आणि बांधवांनो, देवीच्या हातामध्ये अमृताचा कलश आहे. तर बांधवांनो, देवीचा जो उजवा हात आहे तो उजव्या हातामध्ये तलवार, घंटा, त्रिशूल आणि चारही वेद आहेत देवीच्या हातामध्ये. डाव्या हातामध्ये पानपात्र आहे, ढाल आणि डमरू आहे. बांधवांनो, गळ्यामध्ये हार आहे देवीच्या आणि डोक्यावरती नवरत्नांचा मुकुट आहे. देवीचं स्वरूप हे अतिशय उग्र आहे. आणि या देवीची जी प्राणप्रतिष्ठा आहे, मूळ जगद्गुरु श्री शंकराचार्यांनी ही प्राणप्रतिष्ठा मूर्ती केली बघा देवीची. अहो, स्कंद पुराणात, पद्म पुराणात या देवीचा उल्लेख आढळतो. तर बांधवांनो, महादेवी म्हणजे शाकंभरी देवी प्रगट कशी झाली या पृथ्वीतलावरती, सुंदर अशी रहस्यमय छोटीशी कथा आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, हजारो वर्षापूर्वी या संपूर्ण जीवसृष्टीचं जीवनच अंधकारमय झालं. कारण यावेळी बांधवांनो, दुर्गमासूर नावाचा एक राक्षस तयार झालेला होता आणि या राक्षसांना देव दानव सुद्धा हरवू शकत नव्हते, कुणीच हरवू शकत नाही, कारण त्याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं. देवांना हरवलं, साधू संतांना त्यांनी त्या ठिकाणी मारायला चालू केलं आणि बांधवांनो, साधू संत आणि देव हिमालयाच्या गुहेमध्ये लपून बसले होते बांधवांनो या राक्षसांना घाबरून. आणि त्या गुहेमध्ये बांधवांनो देवांनी आणि साधू संतांनी महादेवाची उपासना केली आणि त्या ठिकाणी बांधवांनो महादेवी प्रकट झाली, म्हणजेच शाकंभरी देवी. आणि बांधवांनो त्या काळामध्ये या पृथ्वी तलावरती एक महाभयंकर दुष्काळ पडला होता. पशु पक्षी प्राणी सगळे मरायला लागले होते बघा, कारण कुठेही अन्नधान्य आणि पाणी मिळत नव्हतं. पशु पक्षी सगळ्या प्राण्यांना बांधवांनो देवीनं स्वतःच्या शरीरातून अन्न तयार केलं, म्हणून बांधवांनो देवीला शाकंभरी देवी म्हटलं जातं. असं या देवीचं रहस्य. तर बांधवांनो येणाऱ्या पौष पौर्णिमेला आपल्या देवीची पूजा शाकंभरी स्वरूपात नक्की करा, कारण महादेवीपासूनच बांधवांनो सगळ्या देवींची उत्पत्ती आहे. 64 योगिनी जे म्हटलं जातं बांधवांनो हे सगळ्या देवी महादेवीपासूनच आहेत. त्यामुळे बांधवांनो शाकंभरी देवी ही सगळ्यात महत्त्वाची देवी. मेन सुंदर अशी माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून शाकंभरी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.